नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय news channel Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
या घटनेचा सर्व बाजूने तपास सुरू असून एका संशयित आरोपीला अटक केली असून दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे. लवकरच त्याला देखील ताब्यात घेतले जाईल. दुसऱ्या आरोपीला अटक करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. आमच्या अधिकाऱ्या विरोधात सिरियस गुन्हा दाखल असून त्यामुळे त्याच्या अटकेसाठी प्रयत्न सुरू आहेत. संबंधित डॉक्टर युवतीने फलटण ग्रामीण पोलिसांबाबत तक्रार केली होती. फिटनेस सर्टिफिकेट बाबतच्या या तक्रारी होत्या. त्यामुळे पोलीस आणि या डॉक्टर युवतीमध्ये वाद होता. या प्रकरणाचा तपास केल्यानंतर पोलिसांना सहकार्य करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
सर
सर, अ, या केसमध्ये काय नेमका प्रोग्रेस आहे? अ, एका आरोपीला अटक झालेली होती, पण दुसऱ्या आरोपीचं काय नेमकं त्याच्याबद्दलचं काय सांगाल?
नाही, याच्यामध्ये आतापर्यंत तपासामध्ये तपास एस डी पी ओ करत आहेत, S D P O Phaltan. अ, एक आरोपी प्रशांत बनकर जो सिव्हिलियन आहे त्याला अटक झालेली आहे. त्याला कोर्टात प्रोड्यूस केला असता अठ्ठावीस तारखेपर्यंत माननीय कोर्टाने त्याचा पी सी आर आमच्याकडे दिलेला आहे. अ, दुसरा जो पहिला आरोपी आहे म्हणजे पी एस आय बदने, त्याच्या तपासाकरता त्याला अटक करणं बाकी आहे, तो फरार आहे. त्याच्या तपासाकरता चार टीम्स या त्याचा शोध घेत आहेत आणि आमचा पूर्ण प्रयत्न आहे की तो अटक होईल.
काय लीड्स मिळत आहेत सर या टीमच्या माध्यमातून?
नाही, याच्यामध्ये अ, ठीक आहे, म्हणजे काही प्रमाणात आम्हाला काही लीड्स आहेत ज्या मी रिव्हील करू इच्छित नाही, परंतु आरोपी अटक करण्याकरता सर्वतोपरी प्रयत्न हे सुरू आहेत.
उद्या मुख्यमंत्री अ, फलटणमध्ये आहेत, त्यामुळे एक, अ, त्या आरोपीच्या अटकेबाबतचा दबाव पोलिसांवर तुमच्यावर आहे, काय नेमकं त्याच्याबद्दल सांगा?
नाही, याच्यामध्ये सिरियस गुन्हा आहे. सिरियस गुन्हा आहे जो आमच्या अधिकाऱ्याविरुद्ध आहे, बलात्काराचा आहे. त्याच्यामध्ये एका महिलेने आत्महत्या केलेली आहे, त्यामुळे ती एवढी सेन्सिटिव्ह आहे की त्याच्यामध्ये आरोपी अटक करणे हेच आमचं सर्वप्रथम हे प्रायोरिटी आहे. दोनपैकी एक आरोपी अटक आहे, दुसरा आरोपी अटक करण्याचे प्रयत्न चालू आहेत.
एकोणीस जूनला एकोणीस जूनला त्या मुलीने जी तक्रार दिलेली होती, त्याचा डिस्कोर्स नेमका काय काय काय
आज आज सर
नाही, याच्यामध्ये मी सांगू इच्छितो की अ, जी आत्महत्या झालेली आहे त्याचं ॲपरंटली कारण हे त्या पी एस आयनी केलेला रेप आणि अ, मानसिक आणि शारीरिक छळ दुसऱ्या आरोपीने असा आहे.
झालंय? डीवायएसपीकडे दिली.
आणि जो तिने दिलेला अर्ज आहे तो फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकाऱ्यांविरुद्ध होता, ज्याच्यामध्ये तिचं असं म्हणणं होतं की फिट आणि अनफिट, म्हणजे आरोपी जेव्हा पोलीस घेऊन जातात तेव्हा फिटनेस करता जी बी एन एस भारतीय न्याय संहिता आहे त्याच्यामध्ये फिटनेस दाखवायला लागतो, म्हणजे फिटनेस असेल तरच आरोपीला अटक करता येतं. मात्र अ, काही प्रमाणात अ, त्यांच्याकडनं अनफिट दिलं जायचं आणि त्याच्यामुळे अ, म्हणजे पोलिसांचं असं म्हणणं आहे की ते रात्री नेल्यावर त्या मुद्दामून अनफिट द्यायच्या आणि तशा प्रकारचं अ, मग पोलीस म्हणायचे की फिट द्या, त्या म्हणायचे अनफिट आहे. आणि या म्हणजे याला आपण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिस्कोर्ट म्हणू, त्या डिस्कॉर्टमधनं ते झालेलं आहे. आणि तशा प्रकारचा बाबा हे पोलीस माझ्यावर अनफिट करता अ, दबाव आणतात, फिट करता, अशा प्रकारची तक्रार ही एस डी पी ओकडे दिली. त्याच्यामध्ये इन्क्वायरी केली असता असं काही तथ्य आढळलं नाही. फक्त असं म्हणजे कन्सिलिंग झालं, कारण प्रत्येक गोष्ट काय अशी की ठीक आहे, जेवढं शक्य तेवढं तुम्ही पोलिसांना सहकार्य करा अशा प्रकारचं मला वाटतं बोलणं झालं आणि तो अर्ज फाईल करण्यात आला. मीन व्हाईल मला वाटतं एक ऑगस्टच्या दरम्यान पोलिसांनीही या वारंवार अनफिट देऊन पोलिसांना त्रास होईल असं बघतात अशा प्रकारचा अर्ज जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे देण्यात आला होता. त्याच्यामध्ये इन्क्वायरी करून त्याच्यामध्ये काय फाइंडिंग्ज आहेत ते त्यांनी केलेले आहेत. परंतु जो हा फिट आणि अनफिटचा प्रश्न आहे त्याच्यामध्ये मी फक्त एक क्लिअर करू इच्छितो की फिट अनफिट आरोपीला करणं ही काही एव्हिडेन्शियरी व्हॅल्यू नाही, ही बेसिकली प्रोसिजरल मॅटर असतं आणि त्याच्यामधला डिस्कॉर्ड हा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिस्कॉर्ड आहे. त्याचा अर्थार्थी आत्ता तरी आत्तापर्यंतच्या तपासात जी मृतक आहे तिने लिहिलेली नोट म्हणा किंवा यामध्ये आत्तापर्यंत या गोष्टीचा संबंध आढळलेला नाही आत्तापर्यंत.
सर,
सर,
सर, त्या मुलीच्या
माहिती माहिती
अर्जामध्ये तो
घरच्यांचं सांगणं आहे की आतापर्यंत त्या मुलीच्या घरच्यांचं सांगणं की आम्ही पोलिसांना पुरावे दिलेले आहेत की जो
पीसीआर आणि सीडीआर मध्ये
नाही नाही याच्यामध्ये नाही याच्यामध्ये तपास तपास सुरू आहे.
आरोपी आहे, आरोप आरोपीच्या घरातल्यांचं सांगणं आहे.
जे काही पुरावे असतील त्याच्या आधारे तो तपासांती सत्य शोधणे आमचं काम आहे, ते सुरू आहे.
ती मुलगी आत्महत्येच्या आदल्या रात्री कुणाशी बोलली होती किंवा काय,
सर, यामध्ये
नाही
याच्यामध्ये
टेक्निकल
याच्यामध्ये
दोघांचं समोर येतं की
रेकॉर्ड्स आपल्या समोर आले?
ती रात्री दीड
आरोपींनी बोलणं कॉल
नाही
वाजता रूम सोडून
डिटेल्स.
नाही ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना नाही ह्या तपासात उघडकीस येईल.
हॉटेलमध्ये राहायला जाते, तर त्याचं नेमकं कारण काय या तपासात उघड?
तपास आत्ताशी दोन दिवस झालेला आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्याचं काम सुरू आहे.
सर, खासदारांचं नाव जे येते ते याबाबतचा काही तपास झालेला आहे खासदारांचं?
नाही याच्यामध्ये मी परत एकदा इच्छितो की तपासामध्ये आतापर्यंत तिने लिहिलेली नोट्स आणि त्याच्या आधारे केलेला तपास हे आहे.
हो हो विचारला विचारला.
खासदारांचं नाव हे तिने जे स्टेटमेंट दिलंय तिच्या इन्क्वायरीमध्ये यांच्याकडे कोणाकडे जिल्हा शल्य चिकित्सांकडे ज्या ज्याच्यामध्ये पोलिसांनी तिच्याविरुद्ध कंप्लेंट केली होती त्याच्यामध्ये आलेलं आहे आणि ते परत फिट अनफिटमध्ये आलेलं आहे, ज्याचा प्रत्यक्ष गुन्ह्याशी आतापर्यंत संबंध दिसलेला नाही.
सर, माहिती अधिकाराला सुद्धा विलंब लावला असं या तरुण या डॉक्टरचं म्हणणं होतं. नेमकं
नाही नाही आता ऐका ना, म्हणणं असेल काय ते तपासात सगळं बघू. जिथपर्यंत what ever bearing म्हणजे एखाद्या अबेटमेंट टू सुसाईडमध्ये सुसाईड करण्यासाठी ज्या काही सर्कमस्टन्सेस प्रवृत्त झाले असतील त्या सर्वांचा तपास करणे कर्तव्य आहे.
सर, त्यात प्रोफेशनल
त्याच्यामध्ये मुख्यत्व मुख्यत्व हे तिन्ही लिहिलेली नोट हे आत्ताच आहे, कारण त्याच्या आधी अशा प्रकारचे कोणतेही इतर म्हणजे अर्ज तिने दिलेले नव्हते. त्यामुळे तिच्या सुसाईडच्या संदर्भाने सुसंगत असा तपास आमचा सुरू आहे.
आरोपी फरार होतात, यामध्ये पोलिसांचे कुठे
पर्सनल पर्सनल
नाही असं प्रायमा फेशी दिसलेलं नाही.
पर्सनल की प्रोफेशनल स्ट्रेस असं दोन्ही काही दोन्हीपैकी नेमकं काय आपण कन्सिडर करतोय सर्कमस्टान्शियल म्हणून?
नाही नाही ऐका ना, तपास ऐका ऐका माझं स्पष्ट म्हणणं आहे की एखादी सुसाईड झाल्यानंतर ती सुसाईड अबेटमेंट टू सुसाईड तेव्हाच होते जेव्हा त्या लेवलचा छळ होईल की सुसाईडला हे होईल. नुसती प्रत्येक सुसाईड हा काही गुन्हा नसतो, तर त्याच्यामुळे याच्यामध्ये कोणी तिला प्रवृत्त केलं, एवढा छळ केलाय का आणि त्यात तिने हातावरच लिहिलेलं आहे. सर्वप्रथम त्या दृष्टीने तपास सुरू आहे. आता इतर सगळे जे काही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह तिचे हे, तर ते हे सगळ्या तपासाचा पुढचा भाग आहे. प्रायमा फेशी आमचे दोन टार्गेट आहेत. तिने दिलेलं जे हातावर लिहिलेलं आहे ज्याच्यामध्ये स्पष्ट आरोप आहेत ते, आणि पहिल्या आरोपीला अटक करणं.
हातावर नाव पोलीस अधिकाऱ्याचं असताना सुद्धा तो पोलीस अधिकारी पसार होतो, अद्याप सापडत नाही. फ्युअरमध्ये काय आहे काय यामध्ये?
नाही, याच्यामध्ये असं कोणतीही गोष्ट आढळलेली नाही.
Yes sir, thank you.
तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.